या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. नगर परिषद, नगरपंचायतीनंतर जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. सगळ्यांचे लक्ष मुंबई महापालिकेकडे लागले आहे. मराठी आणि बिगर मराठी हा मुद्दा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार असल्याचं म्हटलं जातं. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी महत्त्वाचे वक्तव्य केले. आगामी महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या रणनीती आखण्यास सुरुवात केली. मुंबई महानगरपालिकेवर कोणाची सत्ता असणार याकडे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपकडून मुंबईचा महापौर हिंदू होणार असल्याचं वक्तव्य केल्यानंतर बीएमसी निवडणुकीत हिंदुत्व, हिंदू मुस्लिम मुद्दा रंगण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. तर दुसरीकडे विरोधकांकडून भाजप नेत्यांच्या या वक्तव्यावर टीका केली जात आहे. मुंबई महापालिका निवडणुकीची चर्चा सुरू असताना दुसरीकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी महत्त्वाचे वक्तव्य केलं. मनसेकडून आयोजित कोकण महोत्सवात बोलताना त्यांनी सध्याच्या राजकीय हालचालींबाबत सावधगिरी बाळगण्याची सूचना करताना मनसैनिकांनी गाफील न राहण्याची सूचना देखील केली. Raj Thackeray म्हणाले की रात्र वैरायची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. मुंबईवर ज्या प्रकारचा डोळा आहे आणि मतदार याद्यांवर ज्या प्रकारचं rajkaran सुरू आहे त्यावर लक्ष ठेवा, असे Raj Thackeray यांनी म्हटलं. त्यांनी पुढे म्हणाले की ही आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक मराठींसाठी शेवटची निवडणूक ठरू शकते. आपण गाफील राहिलो तर मुंबई हातातून गेली असंच समजा, असा इशारा त्यांनी दिला. मुंबई ही मराठी जनतेच्या हातातून गेल्यास ही लोक सत्ताधारी थैमान घातलं जाईल, असा इशारा देत त्यांनी मराठी मतदारांना जागं राहण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची युती जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दोन्ही पक्ष किती जागांवर निवडणूक लढवणार याबाबत अजून अंतिम निर्णय झालेला नाही. जागा वाटपाबाबत दोन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू आहेत. मनसेने एकशे पंचवीस प्रभागाची यादी ठाकरे गटाकडे दिल्याची माहिती समोर आली आहे.